नमस्कार बंधू भगिनींनो, Sanatan Satya यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रद्धाळू भक्तांचे, ईश्वराच्या लाडक्यांचे व लाडक्या निंदकांचे देखील मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, आजचा विषय आपणा सर्वांसाठी आणि या समाजासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. तो म्हणजे एखाद्याच्या मनामध्ये आत्महत्येचे विचार येतात, सुसाईडचे विचार येतात किंवा एखादी व्यक्ती सुसाईड करण्यामध्ये सक्सेस होते आणि आपला प्राण गमावून बसते. हल्ली समाजामध्ये आपण पाहिलं असेल तर सुसाईडचं प्रमाण अतिशय तीव्र गतीनं आणि भयंकर गतीनं वाढत चाललेलं आहे. आता हे सुसाईडचे विचार मनात का येतात आणि एखादी व्यक्ती सुसाईड का करते याला तीन कारण आहेत. पहिलं कारण असं आहे की त्या व्यक्तीवर काही संकट आले असतील, त्या व्यक्तीच्या मनाविरुद्ध काय घडलं असेल किंवा असे काही बाह्य कारण असतील ज्यामुळं अशी व्यक्ती सुसाईड करते किंवा मनामध्ये सुसाईडचे विचार येतात. दुसरं कारण असं आहे ते म्हणजे ते सायकोलॉजी कारण आहे. मेंदूमध्ये काही केमिकल्स निर्माण झालेले असतात, मानसिक प्रॉब्लेम असतो आणि अशी व्यक्ती सुसाईड करते किंवा सुसाईडचे विचार मनामध्ये येतात. आणि तिसरं कारण आहे ते म्हणजे अशा काही बाह्य शक्ती असतात, तामसी शक्ती असतात किंवा कोणी तुमच्यावरती काहीतरी अशा दुष्ट शक्तींचा प्रयोग केलेला असतो ज्यामुळं तुम्हाला सुसाईड करावीशी वाटते किंवा सुसाईड केली जाते. आता या तिन्ही गोष्टींची कारणं शोधत असताना पहिलं जे कारण आहे यामध्ये तुमच्या मनाविरुद्ध काय घडत असेल, काही भूतकाळातील गोष्टी त्रास देत असतील, कोणी त्रास देत असेल, अशा काही घटना घडल्या असतील आणि त्यावेळेला तुमच्या मनामध्ये जर आत्महत्येचे विचार येत असतील तर त्यावेळेला एकच प्रयोग करा. मनाला हे समजावून सांगा की कारण कितीही मोठं असो, माझ्या मृत्यूपेक्षा कारण मोठं होऊ शकत नाही आणि मी जो विचार केलाय असंच उद्या होईल हे सांगता येत नाही. अनेक लोकांचा प्रेमभंग होतो, त्यावेळेला मनाला समजून सांगा ती मुलगी किंवा तो मुलगा माझ्या लायकीचाच नव्हता, माझ्यासाठी ईश्वरानं दुसरं काहीतरी नियोजन केलं असेल. कोणी त्रास देत असेल तर त्याचा विरोध करा, त्याला वाचा फोडा, त्यासाठी बंड करा, संघर्ष करा. असं स्वतः का मरताय तुम्ही? लढा आणि जिंका. आणि ज्यावेळेला मनामध्ये आत्महत्येचे विचार येतात की नाही आता मला जगण्यामध्ये अर्थ, मला संपून जायचंय, असा मनात विचार आल्याबरोबर लगेच विचार दुसरा मनात आणा की मी नाही मरणार, मी जगून दाखवेन, या प्रॉब्लेम मधून सुद्धा बाहेर येऊन दाखवेन.
आणि दुसरा जो सायकोलॉजी प्रॉब्लेम आहे, अशा वेळेला देखील आपण सायकॅट्रिकची मदत घेऊ शकता. तुम्ही वेडे नाही, परंतु काहीतरी केमिकल्स निर्माण झालेत, यासाठी काही अँटी डिप्रेशन किंवा डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार जे काही गोळ्या ते देतील त्या गोळ्या औषध घ्या, यातून तुम्ही बाहेर निघू शकता. त्याचबरोबर यातून बाहेर निघण्याचा उत्तम उपाय म्हणजे ज्यावेळेला तुमच्या मनामध्ये सुसाईडचे विचार येतात, अशा वेळेला जर आपण निरीक्षण केलं तर अशी व्यक्ती एकटे एकटं राहणं पसंत करत असते, आपल्या मनातील विचार कोणाला शेअर करत नाही. जर तुम्हाला असं वाटत असेल तर तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना, तुमच्या जवळच्या व्यक्तीला सांगा की मला आत्महत्या करू वाटते तुम, आणि ती का करू वाटते, मनात मनात काय ठेवू नका, कितीही सिक्रेट कारण असू द्या, मनात ठेवू नका, कोणाला तरी सांगा. चार लोकांशी आपण ज्या वेळेला सल्ला मसलत करतो त्यावेळेला आपलं मन हलकं होतं, मोकळं होतं किंवा अनेक लोकांच्याकडून मार्ग मिळतात. आत्महत्या करणाऱ्या व्यक्तीचा जर विचार केला तर अशी व्यक्ती एकटी एकटी असते, स्वतःच विचार करते आणि त्याच्यावरती स्वतःच निर्णय घेते. त्यामुळं समाजाशी जोडलेलं राहा, एकटं राहणं राहू नका. वेगवेगळे छंद जोपासा, व्यायाम करा. त्याचबरोबर सुसाईडचे विचार मनात येण्याचं कारण कोणतंही असो, जे मानसिक असो, सामाजिक असो किंवा दुष्टशक्तींचं असो, आपलं जे ध्यानधारणा योग शिबिर आहे या शिबिराला आल्यानंतर हे कारण मनातून निघून जातं. आजपर्यंत शेकडो हजारो लोक मी आत्महत्येच्या विचारापासून मुक्त केलेले आहेत. माझ्याकडे तर असे लोक आले होते की तीन वेळा आत्महत्या केलेली आहे परंतु मेलो नाही, चार वेळा केलेली आहे पण आता आणखीन करायची आहे. अशा लोकांना सुद्धा मी यातून बाहेर काढून जीवन जगण्याची एक नवीन दिशा दिलेली आहे. आपलं जे ध्यानधारणा योग शिबिर असतं प्रचंड शक्तिशाली असं आहे, ज्यामध्ये परिवर्तन होतं, जगण्याची नवीन आशा मिळते, ध्येय मिळतं, ऊर्जा मिळते, आध्यात्मिक शक्ती मिळतात. आणि असं आध्यात्मिक ध्यानधारणा योग शिबिर जे आहे हे आपलं प्रत्येक महिन्यामध्ये असतं. आता ऑगस्ट दोन हजार पंचवीसचं शिबिर आहे, रविवार दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. अधिक माहितीसाठी खालील फोन नंबरवर संपर्क करू शकता. आता राहिला प्रश्न दुष्ट शक्ती, तामसी शक्ती जर कोणी लावले असतील, लागले असतील तर यातून देखील मनामध्ये आत्महत्येचे विचार येतात. एखादी व्यक्ती आत्महत्या करते देखील, त्याचे मित्र, घरातील नातेवाईक म्हणतात, अहो सकाळपर्यंत खुश होता, काही टेन्शन नाही, सगळं व्यवस्थित चाललंय, रात्री पार्टी करूया म्हणलं मित्रांच्या वर, आणि अचानक गेला. तर या ज्या काही दुष्ट शक्तींची कारणं असतात यासाठी तुम्ही एखाद्या महाराजांच्याकडे जाऊ शकता, गुरुवारांच्याकडे जाऊ शकता. तसेच या कारणामुळे जर तुमच्या मनामध्ये आत्महत्येचे विचार येत असतील तर काय करायचं, अशा वेळेला तुमची जी कुलदेवता आहे या कुलदेवतेला अभिषेक करायचा. आता जास्ती करून त्या कुलदेवतेचं जे मेन ठिकाण आहे, जसे की ज्योतिबा, तर ज्योतिबा कोल्हापूरचा ज्योतिबा, इथं जायचं, ज्योतिबाला अभिषेक करायचा, प्रार्थना करायची रक्षणासाठी. आणि जर त्या अभिषेकाचं पाणी तुम्हाला मिळालं तर हे पाणी घरी घेऊन या आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये कमीत कमी एक थेंब तरी हे पाणी टाकून त्यांना दररोज आंघोळ करायची आणि रोज कुलदेवतेच्या नावाचा जप करायचा. आणि शंभर टक्के मूळ ठिकाणीच जायचं आहे, परंतु जर शक्यच नाही झालं तर घरामध्ये कुलदेवतेची मूर्ती असेल, पितळी टाक असेल, त्याला देखील अभिषेक करू शकता आणि त्यानं स्नान करू शकता. आता ह्या दुष्टशक्तींना काढण्याचे अनेक वेगवेगळे उपाय असतात. असं काय असेल तर तुम्ही माझे संपर्क साधू शकता. परंतु हे जीवन अतिशय अमूल्य आहे. हे जीवन आपलं कसं मिळतं आपल्या शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. चौऱ्याऐंशी लक्ष योनीमध्ये जन्म घेतल्यानंतर मनुष्य जन्म मिळतो आणि तुम्ही हा जन्म फुकापसरी वाया घालवत असता. एखादं काम मनासारखं नाही झालं, एखाद्या प्रेमामध्ये होकार नाही आला, काय अपमान झाला, काय हे झालं, काय ते झालं, काय काहींना वाढदिवस साजरा केला नाही म्हणून आत्महत्या करतात. याचा अर्थ तुम्हाला तुमच्या जीवनाची किंमत कळालेली नाहीये आणि तुम्हाला किंमत कळालेली नाही याचं कारण असं आहे की तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये योग्य मार्गदर्शक गुरु लाभलेले नाहीत. त्यामुळे जीवनामध्ये योग्य गुरु असावे. योग्य म्हणतोय, भोंदू नाही म्हणत. भोंदूंचा सुळसुळाट झालेला आहे. योग्य अयोग्य शोधणं कठीण झालंय. तर योग्य गुरु जीवनामध्ये असावा, जीवनामध्ये अध्यात्म असावं. अध्यात्म असलं की मनुष्य निश्चिंत असतो. त्याचबरोबर मी थोडक्यात हे अभियान आहे, माझ्या मला जे लोक ओळखतात त्यांना माहीत असेल की आत्महत्येपासून मी कितीतरी लोकांना वाचवलेलं आहे. यातून ते विचार काढून टाकलेले आहेत. आणि आपलं जे ध्यानधारणा योग शिबिर असतं, शारीरिक कारण असो, मानसिक कारण असो, दुष्टशक्तींचं कारण असो, या ध्यानधारणा योग शिबिरामध्ये निघून जातं. अनेक चांगले अनुभव, चांगल्या अनुभूती, चांगल्या शक्ती, चांगलं वळण, चांगलं मार्गदर्शन, चांगलं ध्येय या शिबिरामध्ये मिळत असतं. आणि अल्प फीमध्ये, याची फी मी अजून वाढवलीच नाही, कितीतरी दिवस झालं, कारण सर्वांना येण्याची संधी मिळावी म्हणून हे शिबिर सर्वांसाठी, आध्यात्मिक असो, मानसिक असो, दुष्टशक्ती असो, विद्यार्थी असो, व्यावसायिक कोणी असो, सर्वांसाठी हे शिबिर मार्गदर्शक असतं. आणि या उद्देशानंच मी ते चालू केलेलं आहे. आणि हे शिबिर प्रत्येक महिन्यामध्ये असतं. माझी आपणास विनंती आहे, आपण जीवनामध्ये जर भरकटला असाल, विचारानं भरकटला असाल, अध्यात्मानं भरकटला असाल, जीवन नको झालं असेल, किंवा काही शिकायचं असेल, आध्यात्मिक नवीन ऊर्जा घ्यायची असतील तर आपण ध्यान धारणा योग शिबिराला नक्की या, नक्की या. तुमच्यात नक्की परिवर्तन होतं. आणि हे शिबिर प्रत्येक महिन्यामध्ये असतं. चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या शिबिराला ज्यांना यायचं आहे त्यांनी खालील फोन नंबरवरती संपर्क करावा. आणि मला पर्सनली भेटायचं असेल, काही प्रॉब्लेम असेल तरी देखील खालील फोन नंबरवरती संपर्क करावा. आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दा शेजारील घंटीचे बटन अवश्य दाबा. जय आदिशक्ती.